जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. आज टायटलमध्ये जे लावलेलं आहे त्याच्याबद्दल मी इथं चर्चा करणार आहे. जे शब्द दिलेले आहे त्याच्याबद्दल आम्ही इथं चर्चा करणार आहे. सोबत शाहिद भाऊ आहे आणि शाहिद भाऊचे जे आहे काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. शाहिद भाऊचं मला असं वाटतं की लक्ष नाहीये. शाहिद भाऊ, काय चालू आहे इथं?
लोकांचे ई एम आय आणि लोकांचे घेतलेले प्लॉट बॅलन्स अमाऊंट चेक करणे, ई एम आय चेक करण्याचं काम चालू आहे.
बिलकुल, शाहिद भाऊचं जे आहे प्लॉटिंगच्या विषयी त्यांचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता त्यांच्या समोर जे फाईल आहे, दिवस दिवसभर ऑफिसमधले लोक बिझी असतात. आता माझं जे काम आहे ते व्हिडिओ अपलोड करणं, तुमच्यासाठी रो हाऊस, Independent घरं वगैरे आणणं आणि त्याच्याच मधला मी एक घर आणलेले. पण नेमकं शाहिद भाऊ कशासाठी आलेले, त्यांच्याकडे काय आहे आपल्यासाठी, तर शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघायचे. संपूर्ण एक एक डिटेल, एक एक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक एक प्रॉपर्टी बद्दल इथं सांगणार आहे. अहो बारा लाख असू द्या किंवा सोळा लाख असू द्या, जे पण असणार आहे ते रो हाऊसच असणार आहे, इंडिव्हिज्युअल घरच असणार आहे. पण तुम्हाला जे आहे माहिती घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला आम्हाला संपर्क करायचा आहे. नंबर सुद्धा तुम्हाला सगळं डिटेल भेटणार आहे. अजून एक सांगणार आहे की नवीन आले असाल तर आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन अवश्य दाबा. शाहिद भाऊला आपण एक प्रश्न करणार आहे आता सध्याला. बरं, तुम्हाला काय खरेदी करायचं? तुम्हाला प्लॉट खरेदी करायचं का तुम्हाला पुण्यामध्ये एखादं Independent रो हाऊस खरेदी करायचं? ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. शाहिद भाऊ, आपल्याकडं जे आहे केडगाव चौफुलेला, तिकडं काय सध्याला काय आपल्याकडे दहा गुंठे आहे का एक गुंठा सुद्धा असणार आहे प्लॉट? त्याच्या
तिथे एक गुंठा पण असणार आहे आणि दहा दहा गुंठ्याचे, वीस गुंठ्याचे किंवा एकरचे क्षेत्र असणार आहे, तर ते तुम्हाला बघायला पण भेटणार आहे आणि खरेदीही भेटणार आहे.
हम्म
पण जेवढं क्षेत्र असणार आहे ते खरेदी करावं लागणार आहे. पण जे एक गुंठ्याचे, दोन गुंठ्याचे प्लॉट आहे त्यामध्ये तुम्हाला ई एम आय सिस्टम भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही पन्नास टक्के डाऊन पेमेंट करून पन्नास टक्के ई एम आय भरू शकता. एकदम स्वस्तामध्ये प्लॉट, जसं की अडीच लाख, तीन लाख, साडेतीन लाख रुपयेपर्यंत प्लॉटचा रेट असणार आहे.
मंडळी बघा, भरपूर येऊ राहिलेले प्लॉट आपल्या समोर आणि तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचे असेल तर तुम्ही आमचे व्हिडिओ बघत चला, आम्ही तुम्हाला प्लॉट बद्दल पण सांगणार. पण आज नेमकं हा जो व्हिडिओ आहे हे रो हाऊस बद्दल इथं बनवलेलं आहे. ते जे लिहिलेलं आहे टायटल मध्ये तोच रो हाऊस मी इथं तीच माहिती द्यायला इथं बसलेलं आहे. बरं, तुमचा बजेट काय आहे? प्रत्येकाचा वेगवेगळा बजेट बजेट असणार आहे.
लोकेशन काय आहे तुमचा, कुठं लिहायचं, कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा की तुमचा हा बजेट आहे, हे लोकेशन आहे. जास्तीत जास्त आपण बघू सर्च करून तुमच्या जो लोकेशन आहे. बरेचसे लोकांचे लोकेशन हे आहे की वाघोली साईडला द्या आम्हाला, किंवा कोण बोलतो की पिंपरी चिंचवडला द्या, तर येतात येतात घरं येऊ राहिलेले. आणि बघा, मी माझ्या जो लोकेशन आहे त्या त्या एरियामधलाच जास्त करून काम करतो, तिकडं दोन टक्के आपला कमिशन असतो. बाकीचं पुण्यामधल्या वेगळे वेगळे मालक लोक आपल्याला जी काय प्रॉपर्टी देतात तर त्यांचे नंबर डायरेक्टली देऊन टाकतो आणि बोलत पण असतो की प्लीज रिक्वेस्ट आहे, मालकाचा व्हिडिओ आहे. आणि स्वतः मालक लोक पण आपल्याला प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवून बनवून देतात. आणि तरी पण लोक काय करतात माहिती का, एक प्रॉपर्टी बघितली, एक नंबर घेतला तर दुसरे प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघत नाही, डायरेक्टली त्याच घराबद्दल तो पहिला मालक होता त्याला कॉल करून विचारतात. हे तुम तुम्ही मला सांगा हे किती पत योग्य असणार आहे, कारण की तो प्रॉपर्टीचा मालक वेगळा आहे आणि जी प्रॉपर्टी तुम्ही बघितलेली त्या प्रॉपर्टीचा मालक वेगळा आहे. आता हे हेच लपडे होऊ राहिलेले. मला ते मालक लोक बोलतात की कासिम भाऊ, अरे समोरची पार्टी दुसरंच बोलत होती, त्यांनी मला त्या त्याचा स्क्रीनशॉट पाठवला, मी म्हटलं हे घर माझं नाहीये. मग मी माझ्या घराचा त्यांना तो व्हिडिओ पाठवला. म्हणजे असं कन्फ्युजन क्रिएट होऊ राहिलेले आहे. हे कोणामुळं होऊ राहिलेले? तुम्ही नीट आरामशीर प्रत्येक मालकाचे जे व्हिडिओ आहे वेगवेगळे मालकाचे तुम्ही बघत चला. आता राहिलं सवाल तर शाहिद बाला अजून एक प्रश्न विचारू की त्यांच्याकडे पण आहे का Independent घर, रो हाऊस वगैरे, ते तुम्हाला माहिती देत असाल तर बरं पडेल.
आहेत, पण एक करोड दीड करोड असा रेट आहे आणि रिसेलच्या प्रॉपर्टी आहेत <clears throat> ज्यामध्ये डॉक्युमेंटेशन पॉवर ऑफ अटर्नी होणार आहे.
तर हे कुठं असणार आहे शाहिद भाऊ?
वाघोलीमध्ये असणार आहे, वडगाव शेरीमध्ये असणार आहे, परत टिंगरेनगर, विश्रांतवाडी किंवा पुणे कात्रज असे पुण्याच्या हवेली तालुक्यामध्ये असणार आहे.
वडगाव शिरीमधल्या घराचं काहीतरी बोला ना, कारण की बरेचसे सबस्क्रायबर लोक मला कॉल करून बोलत होते की वडगाव शेरीमध्ये काय असलं तर बोला.
एक गुंठ्यामध्ये, दीड गुंठ्यामध्ये किंवा अर्ध्या गुंठ्यामध्ये बनवलेले घरं आहेत ज्यांची प्राईस साठ लाख, ऐंशी लाख, एक करोड रुपयेसुद्धा खराडीमध्ये प्रो प्राईज आहे.
तर एक गुंठ्यामधलं त्याचं वर्णन थोडंसं करा.
वर्णन आता तुम्हाला व्हिडिओ तर आपण जाऊन काढू शकत नाही आहे, कारण की मालक हे बाहेर आहेत.
हम्म
तरी एक गुंठ्यामध्ये बांधकाम आठशेपर्यंत बांधकाम केलेलं आहे, अर्ध्या गुंठ्यामधले साडेतीनशे चारशेचं बांधकाम आहे, खाली वरती बांधलेलं आहे. असे दोन तीन प्रॉपर्टी आहेत.
तर त्यावर इंटरेस्टेड असेल तर तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता, तुम्हाला संपूर्ण माहिती आणि बघायला पण येऊ शकता.
बिलकुल मंडळी, हे माझं नुसतं शाहिद भाऊचा प्रॉब्लेम नाही, हे जेवढे जे एजंट ब्रोकर आहे सगळ्यांचं तेच प्रॉब्लेम आहे आणि ओनरचा पण तेच प्रॉब्लेम आहे. आणि त्यांना आम्ही कॉल करतो तर ते म्हणतात बघा आम्ही जागेवरती नाहीये, तिकडे भाडेकरी आहे आणि कसं काय शूटिंग करू शकतो आपण त्या घराची, बरोबर ना शाहिद भाऊ? तर तेच मोठमोठे हे प्रॉब्लेम असतात. मग त्यामुळं काय होतं, बसून आम्ही त्या प्रॉपर्टीची माहिती बोलत असतो. आणि शाहिद भाऊला तुम्हाला संपर्क करायचा असेल कशासाठी, त्या घरासाठी, तर शाहिद भाऊ तुमचा नंबर द्या.
किंवा प्लॉटसाठी जर प्लॉट हवा असेल, इन्व्हेस्टमेंट करायचा असेल, पुणे नगर रोड किंवा पुणे सोलापूर रोड, तर मला कॉन्टॅक्ट करू शकता.
हा
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट हा नंबर आहे. ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा, मेसेज करा की तुम्हाला रिक्वायरमेंट आहे पुण्यापासून पस्तीस किलोमीटर चाळीस किलोमीटरची, तर तुम्हाला ई एम आयवर सुलभ हप्त्यावरती आणि कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला सातबारा, खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधांसह तुम्हाला ओपन बंगलो प्लॉट्स भेटणार आहे.
बिलकुल मंडळी, मी तुम्हाला एक सोळा लाखाच्या घराबद्दल सांगतो. चला, तो सतरा लाखाचा आहे, पण मालक जो आहे सोळा लाखापर्यंत तुम्हाला देणार आहे, कमी करून एकदम एकदम म्हणजे एक लाख कमी होणार आहे. पण अजून तुम्ही बोलणार त्याच्यामध्ये की अजून कमी करा तर नाही होणार आहे, कारण की हे बॉटम रेट आहे त्या घराचा. तो घराचा जो प्लॉट आहे, मला असं वाटतं की सव्वा दोनशे स्क्वेअर फीटचा प्लॉट असणार आहे, छोटाच प्लॉट आहे हा. हा वन आर केच आहे तो, वन आर के, खाली one R K, one R K आहे. तर त्याच्यामध्ये बघा कसं आहे की एक किचन दिलेलं आहे, म्हणजे तोच किचन हॉल म्हणून व्यवस्थित यूज करू शकतात. बाहेर बाथरूम दिलेले त्यांनी, वरती बाहेर जिना दिलेला आहे, त्या जिन्यावरून वरती जाऊ शकतात तुम्ही आतमधून. मग डायरेक्टली फर्स्ट बेडरूम दिलेलं आहे, वरती जे आहे अजून एक रूम दिलेलं आहे त्यांनी, म्हणजे उघड आहे ते, पत्रा वगैरे टाकलेले. आता ह्या घराचा जो लोकेशन आहे हे गांधीनगर, येरवडा गांधीनगर मधला आहे. हे सोळा लाखाला विकायचं. अजून एक बॉटम वाला सांगतो मी तुम्हाला, अजून एक घर आहे, तो पण वन आर के सारखा आहे, त्याचा प्लॉट पण लगभग तेवढाच असणार आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी आहे. हे जे आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूर चाळ या परिसरामध्ये, तो पण सोळा लाखाचा आहे. दोन दोन सोळा लाखाचे घर. आता तुम्हाला हे बघायचे असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. नंबर आहे नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर शून्य चार नऊ नऊ, हे नंबर माझे आहे. इथं शाहिद भाऊनी जे बोलले त्यांचे जे रो हाऊस बद्दल त्याच्यासाठी पण कमिशन लागणार आहे. आणि मी जे बोललो माझा हा हक्कीचा एरिया आहे, ओके, तर त्या एरियामध्ये पण तुम्हाला कमिशन द्यायला लागणार, दोन टक्के कमिशन असणार आहे. ओके, हे हे या घराची माहिती आहे. आणि बघा मायनस प्रॉब्लेम कुठंतरी असतात, ते पण तुम्ही जाणून घ्या. एकतर पार्किंग नसणार आहे. जो गांधीनगरचा जो आहे त्याला टू व्हीलर पार्किंग दोन तुम्ही गाडी लावू शकतात. दुसरा जो आहे नागपूर चाळला, तिकडं पार्किंग अवेलेबल नाही. नागपूर चाळच्या जो घर आहे, एक बिल्डिंग आहे, हे एक चार चार मजलीची बिल्डिंग आहे, छोटीशी सिंगल स्टोरेज बिल्डिंग आहे, म्हणजे छोटी बिल्डिंग आहे. आणि इकडं पार्ट पार्किंगचा प्रॉब्लेम आहे नागपूर चाळच्या घराला. पण गांधीनगरचा जो घर आहे त्याला दोन दोन टू व्हीलर तुम्ही पार्क करू शकतात. आणि दोघीकडं जे डॉक्युमेंटेशन आहे तर हे लाईट बिल, टॅक्स पावती ह्याच्यावरती तुमच्या नावावरती होणार आहे. पर्सनल लोन असणार आहे, तुम्ही पर्सनल लोन करू शकतात. डायरेक्टली जे इंटरनॅशनल बँकवरून नाही होऊ शकतो लोन, हे पण लक्षामध्ये ठेवावे. ओके, अजून काय शाहिद भाऊ तुम्हाला काय अजून बोलायचं आहे का? काय आहे तुमच्याकडं डिटेल?
काय नाही, प्लॉटच आहेत, ओपन बंगलो प्लॉट्स. आता पावसामुळे थोडा जाणं येणं बंद आहे, कारण की सर्व विजिट आहे, पावसामुळे करता येत नाही भरपूर विजिट. त्यामुळं जरी कोणाला जर अ, सुट्टी असेल, वेळ असेल, प्लॉट बघण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के कॉल करू शकता. ऑफिसचा ॲड्रेस आहे, नंबर आहे, संपर्क करून तुम्ही अपॉइंटमेंट बुक करून प्लॉट व्हिजिट करू शकता.
बिलकुल मंडळी, भेटू आपण पुन्हा. जे जे आम्ही सांगितले ते सत्य आहे, रिअल आहे आणि रिअल इस्टेटचा चॅनल आहे. उगीच काय पण आम्ही बोलत बसत नाही. जी काय माहिती दिलेली ती व्यवस्थितच माहिती दिलेली आहे आणि रिअलमध्येच सांगितलेलं आहे. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.